Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिंडोरी. अन्न औषध प्रशासनाची टोल नाक्यावर दूध तपासणी मोहीम, मंत्री नरहरी झिरवाळ ॲक्शन मोडवर. मंत्री नरहरी झिरवाळ यांनी अन्न व औषध प्रशासनाचा कार्यभार स्वीकारल्यापासून दूध भेसळ रोखण्यासाठी कंबर कसले असून मागील 3 महिन्यात अचानकपणे राबविलेली ही तिसरी दूध तपासणी मोहीम आहे. मागील 3 महिन्यात दूध व दुग्धजन्य पदार्थांचे सुमारे 6000 नमुने विश्लेषणासाठी घेतले आहेत. दिनांक 1 एप्रिल 2025 ते 2 एप्रिल 2025 दरम्यान मुंबईतील दहिसर, ऐरोली व वाशी मानखुर्द या तीन टोल नाक्यावर सदर मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेत एकूण 79 वाहनातून 108 दूध नमुने विश्लेषणासाठी घेतले आहेत. एकूण 1.5 लाख लिटर दुधाची अचानकपणे तपासणी करण्यात आली. दहिसर टोल नाक्यावर 10 वाहनातून 20 नमुने, ऐरोली नाक्यावर 18 वाहनातून 33 नमुने, वाशी मानखुर्द नाक्यावर 51 वाहनातून 55 नमुने विश्लेषणासाठी घेण्यात आले. सदर दूध नमुने विश्लेषणासाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आले असून विश्लेषण अहवाल प्राप्त होताच पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचे अन्न व औषध प्रशासन आयुक्त राजेश नार्वेकर यांनी सांगितले. चीज अनलॉक बाबत पनीर व अन्नपदार्थांचे नमुने घेण्याची विशेष मोहीम मार्चच्या अंतिम आठवड्यात राबविण्यात आली असून पनीरचे एकूण 228 नमुने विश्लेषणासाठी घेण्यात आले असून 2 लाख रुपयांचा संशयित साठा जप्त करून नष्ट केला आहे. दूध भेसळ प्रकरणी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे नुकतीच बैठक पार पडली असून दूध भेसळखोरांवर मकोका, MPDA कायदा आणता येतो का याबाबत विधी व न्याय विभागाला सूचना दिल्या आहेत. दूध भेसळ प्रकरणी यापुढेही सदर मोहीम सुरू राहणार असून दूध भेसळखोरांवर कडक कारवाई करण्यात येईल, असे मंत्री नरहरी झिरवाळ यांनी सांगितले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी, दिंडोरी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.